हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि सकाळ सकाळची वेळ आहे, सर्वांचा छान नाश्ता झाला. अर्णव कुणाला तर सुट्ट्या लागल्यात, त्यामुळे थोडंसं लेट उठतोय, लेट कामाची सुरुवात. पण आता नऊ वाजले, आमचा नाश्ता वगैरे झालाय. मी चहा बनवायला ठेवलाय, चहा वगैरे घेते. आणि आज ना नाश्त्याला ब्रेड सँडविच वगैरे बनवलं होतं. मस्त सर्वांचा नाश्ता झालाय. आणि आता लवकरच आपल्याला क्वार्टर खाली करून जायचं आहे जम्मूतून, तर मला त्याचीच मी तयारी करत आहे हळूहळू. त्यामुळे जेवढ्या दिवस व्हिडिओ येत नाहीत, कारण कामं भरपूर आहेत, व्हिडिओ घेत बसलं ना तर काम होत नाही. तर चला म्हटलं आज थोडासा व्हिडिओ घेऊया, कारण आपले अपडेट पण सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे की आता नक्की काय चाललंय, कधी जाणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी. तर आज ना जी मला भांडी इथले डब्बे वगैरे नको आहेत ना ते सगळे क्लीन करणार आहे, पडदे वगैरे क्लीन करणार आहे, भांड्यांचं रॅक वगैरे भरपूर अशी कामं आहेत. तर चला म्हटलं आज थोडाफार व्हिडिओ घेऊया. तर मस्त आता सकाळ झाली, सकाळचा माझा नाश्ता वगैरे झालं आणि थोडासा स्वयंपाक पण बनवलाय, कारण ती बाकी सगळी मी कामं करायला सुरुवात केली ना मग मला स्वयंपाक वगैरे बनवायला खूप कंटाळा येतो, कारण ते काम करून एवढा वैताग येतो की नंतर स्वयंपाक बनवायचा म्हटलं ना तर खूपच कंटाळादायक आहे. तर सकाळीच मी राजम्याची भाजी बनवली, कणिक मळली आणि भात वगैरे आता लावीन. तर चहा वगैरे घेतो. आणि माझ्या बिल्डिंगमधल्या दिदी आहेत ना त्यांच्या इथं खालीच मी पाण्याची पाईप वगैरे घेणार आहे आणि तिथं बसूनच सगळी कामं करणार, कारण सगळे डबे वगैरे मला खाली सुकवायचे आहेत. तर त्या दिदी बोलल्या की तुम्ही इथंच या आणि इथंच तुम्ही सगळे कामं करा, इथल्या इथं सुकवायला पण बरं पडेल. म्हटलं चला बरं झालं. आणि जे आपलं सप्लायचं पाणी वगैरे येतं ना त्यांच्या घरामध्ये दिवसभर येतं बारीक बारीक, तर तिथं मला पाणी पण इझिली मिळेल आणि माझी कामं पण सगळी होतील. आणि असं डबे वगैरे धुवायचं म्हटलं पडदे, तर ह्या सगळ्या गोष्टींना पाणी जास्त पाहिजे, तर वरती पाणी सगळं यूज केलं तर परत पाणी पुरणार नाही. तर चला मुलांना वगैरे नाश्ता दिलाय, आता आवरलंय, मी जाते खाली आणि मस्त आता सगळे आपले डबे वगैरे धुवून घेतो. खूप म्हणजे खूप काम आहे, कामाची खूप धावपळ आहे. व्हिडिओ घ्यायला बिलकुल मला जमत नाही, पण जेवढं शक्य होते ना तेवढा मी व्हिडिओ घेते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते. चला तर चहा वगैरे घेते, नंतर बोलते. आणि चला आता एका साईडला मुलांना दूध वगैरे पण देते आणि मला चहा पण ठेवलाय. किचनचं पण सगळं आवरूनच मगच खाली जाणार, कारण ही घरातली कामं करून खाली गेलं तर बरं वाटेल नाही. खाली पण खूप असा कंटाळा येणार आहे सगळी कामं आवरून, त्याच्यानंतर हे घरातलं करायचं मग खूपच. तर चला आता पटपट मुलांना आधी खायला वगैरे देतो, कारण त्यांचं पोट वगैरे व्यवस्थित भरलं की मला परेशान करणार नाहीत, मग मी माझी बाकीची कामं आरामात करेन. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि आता ना माझा चहा वगैरे बनवून झाला होता. तर आता ही भांड्याचं कपाट दिसते ना, ते मला रिकामं करायचं होतं, त्याला पण मी आज साफ करणार आहे. आणि हे किचनमध्ये असल्यामुळं किचनमध्ये कसं असं तेलकट तेलकट होतं आहे आपलं, बाकी आपण तडका वगैरे देतो, काहीतरी पुरी वगैरे तळतो, त्याच्यामुळं ही किचनची भांडी आहेत ना ती तेलकट होऊन जात आहेत. आणि आपलं भांड्याचं कपाट आहे ते पण मला थोडं तेलकटच वाटते. तर म्हटलं याला मस्त गरम पाण्यामध्ये ना निरमा वगैरे टाकून भिजवून घ्यायचं आणि छान जाळीचं आहे ना घासून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित निघेल. तर खाली आता नेणारच आहे, तर ह्याला पण छान आता मी क्लीन करून घेईन. तर चला आता पटपट काढतो. आता हे बघूया मला निघते की नाही, कारण ह्याला ना म्हणजे हो मोळे वगैरे लावल्या, ड्रिल मशीन वगैरे करून ना छान होल पाडून ते एकदम पॅक केलं होतं जेव्हा आम्ही आलो तेव्हा. तर एका साईडचे दोन साईडचे तर निघले होते आणि एक साईडचा मोळा आहे ना तो निघतच नाही. इथं माझा चाललाय प्रयत्न करायचा, बघूया आता पकड वगैरे घेते आणि पकडीनं थोडंसं ढिल्लं करून काढून घेईन. आणि त्याच्यानंतर ना किचन पण लगेच क्लीन करून घेतलं. किचनमधले जी भांडे वगैरे होती नाश्त्याची ती सगळे आवरली. आता मी खाली निघालो होतो. तर आमच्या म्हणजे समोर बिल्डिंगच्या समोर म्हणजे माझ्या दरवाजाच्या समोर आणखी एक नवीन दिदी आल्या होत्या. तर त्यांचंच आता बोलणं चालू होतं की त्या बोलल्या तुम्ही कधी जाणार आहे, तर मी म्हटलं आम्ही जाणार आहे थोड्या दिवसातच. बाकी काही अशाच गोष्टी. आता इथूनच मी सगळं क्लिनिंग वगैरे करून घेऊन चाललो आहे मी सांगत होते. तर आमच्या थोड्याफार गप्पा झाल्या. चला आता मी जाते खाली. खाली ना पाणी वगैरे अजून भरायचं होतं, त्या दिदीने मला पाईप लावून दिली होती. तर मस्त आता इथं मी पाणी बारड्या वगैरे सगळं भरून घेईन आणि सगळे आपली जी भांडी वगैरे आहेत ना ते सगळे क्लीन करीन. त्याच्यानंतर पडदे वगैरे पण आहेत, पण पडदे वगैरे थोडे अजून भिजून त्यात गरम पाण्यामध्ये, तोपर्यंत ही बाकीची आपली भांडी कपाट वगैरे आहे सगळं धुवून घेईन. आरामात कपडे भिजले की नंतर कपडे पण धुईन. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि जी आपल्या भांड्याची जाळी आहे ना त्याला मी गरम पाणी वगैरे टाकून निरमा वगैरे थोडं भिजत ठेवलं आहे. तोपर्यंत म्हटलं चला भांडे वगैरे क्लीन करून घेऊया. आणि आता आज मला ना गावाकडली आठवण झाली, कारण आमच्या गावाकडं पण शेतामध्ये घर आहे, तर आम्ही बाहेरच भांडे वगैरे कपडे वगैरे करतो. तर आज असंच वाटत होतं नाही का गावाकडेच आहे. आणि बाहेर बसून ना सगळी भांडी वगैरे व्यवस्थित मला क्लीन करता आली, कारण घरामध्ये कसं बाथरूममध्ये छोटी जागा आहे आणि भांडी जास्त वगैरे असली थोडं अव म्हणजे अडचण पण वाटते आणि अवघड वाटतं, असं व्यवस्थित क्लीन करता येत नाही. तर मस्त आता बाहेर बसून ना सगळं पटापट क्लीन पण होईल. पाणी पण लावलं होतं एका साईडला आणि एका साईडला त्या भरण्या वगैरे सगळ्या क्लीन करून घेतो. आणि डब्बे वगैरे आहेत ना मी सगळे नाही नेणार, जेवढे मला पाहिजे तेवढेच नेणार, कारण माझ्याकडे खूप असे डब्बे आहेत. एवढे सगळे जर घेतले तर खूपच होईल साहित्य. आता आम्हाला म्हणजे इमर्जन्सी जेवढे पाहिजे थोडेफार तेवढेच घेऊन जाईन, परत लागेल तसे मग तिथं पण खरेदी करता येतील. तर आता चालले माझे डबे वगैरे क्लीन करायचं. पाठीमागं दिदी आहे त्यांचं पण काम चालू होतं आणि इथं माझ्या समोर ज्या दिदी आहेत त्यांचं पण सगळ्या इथं बाहेर दिदी पण होत्या, सगळ्यांसोबत गप्पा वगैरे मारत. काम माझं कधी संपलं ना तेच मला कळालं नाही. जर घरामध्ये केलं असतं ना तर घरामध्ये बोर पण झाले असते आणि काम करायला खूप कंटाळा वाटला असता. आणि बघा मस्त आता इथं सगळ्यांच्या गप्पा चालल्या चालल्यात आणि सगळेजण आपापले कामामध्ये आहेत, कारण सकाळची वेळ होती. सकाळी सर्वांची खूप अशी गडबड असते, सर्वांची कामं वगैरे असतात. इथं आता आम्हाला अर्णव पण थोडं हेल्प करत आहे. अर्णव म्हटला मम्मा मी ना ते भांड्याचं जाळ आहे ना त्याला थोडंसं घासतो, म्हटलं चालतंय. तोपर्यंत मी पटपट सगळे डब्बे वगैरे क्लीन करून घेते. आणि आता इथं एक खुर्ची ठेवल्या, खुर्चीवरतीच ना सगळे डब्बे वगैरे मी क्लीन करून ठेवत आहे. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि चला आता भांडे वगैरे तर झाली होती, अजून पडदे बाकी काही कपडे वगैरे धुवायचे आहेत, तर ह्याच्यानंतरचा व्हिडिओ येईल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे. तर बाकीचा व्हिडिओ आहे ना ते नेक्स्ट ह्याच्यात मी कंटिन्यू करीन. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. आणि आजकाल माझे पॅकिंगचेच व्हिडिओ येत असतील, कारण माझं आजकाल हेच काम चालू आहे, त्यामुळे रोज रोज पॅकिंगचेच व्हिडिओ येणार. आता किचन वगैरे आवरायला घेतलं आहे मी, किचनमध्ये पण एक दोन दिवस जातीलच. तर बघूया अशा प्रकारे माझं आता व्हिडिओ चालू आहेत, मतलब कामं वगैरे चालू आहेत. चला तर मग बाय बाय, भेटूया उद्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये.